सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कुडाळ ते मठ रस्त्यावरती भुयारी वीज वाहिन्यांचे काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ते काम रोखून तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत कुडाळ पोलिसात ST electrical private limited कंपनीचे कार्यकारी संचालक भीमराव घाटोळे यांच्याविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. यावर संचालक भीमराव घाटोळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यानं वैयक्तिक स्वार्थासाठी काम थांबवण्यात आल्याचा आरोप केला आहे.
काल कुडाळ मठ या महामार्गालगत NCRMP project अंतर्गत भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम चालू होतं. ते काम चालू असताना PWDच्या व पोलीस अधिकाऱ्यांनी आणि PWDच्या जेईनी मिस्टर बामणे यांनी प्रत्यक्षरित्या येऊन सदर कामाचा पंचनामा करून 2 JCB व मशीन, ड्रम उचलण्याचे मशीन पोलीस स्टेशनला हजर केलेले आहे. ते हजर केल्यानंतर दिनांक आज त्या सर्व मशिनरीची कागदपत्रे ची पूर्तता करून श्री जाधव मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ती वाहनं पाठीमागे पाठवलेली आहेत. आणि येऊन भूमिगत विद्युत वाहिन्याचं काम जे चालू होतं ते अचानकपणे थांबवलं. महावितरणने म्हणजे PWDने रस्त्याची झालेली पडझड दुरुस्तीसाठी इस्टिमेट महावितरणला सबमिट केलेला आहे व थोड्याच कालावधीमध्ये ते पैसे भरून रोड रिस्टॉलेशनचं काम PWD करणार आहे. असे असताना सुद्धा PWDच्या अधिकाऱ्याने वैयक्तिक स्वार्थापोटी ते काम थांबवलं व माझं वाहनांचं व माझ्या लेबरांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलेलं आहे. ही योजना भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याची हे जनतेला 24 तास विद्युत पुरवठा मिळावा ही कल्याणकारी योजना असताना सुद्धा PWD आपल्या वैयक्तिक PWDचे अधिकारी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी सतत काम अडवत आहेत. सिंधुदुर्गच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ही योजना चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.